हा अर्थसंकल्प जर बघितला फक्त घोषणाचा मोठा पाऊस या अर्थसंकल्पातून पडलेला आहे ज्या घोषणा सरकार येण्याच्या आधी लाडक्या बहिणीविषयी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बेरोजगारांना रोजगार देण्याविषयी केलेल्या होत्या याचा कुठेही उल्लेख नाही उलट मोठी राजकीय राजकोषीय तूट महसुली तूट मोठ्या प्रमाणावर असलेला हा अर्थसंकल्प आहे कर्जबाजारीपणा मोठ्या प्रमाणावर राज्याच्या डोक्यावर आता कर्ज मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि अशा स्थितीमध्ये सरकार तर म्हणत की आता था महाराष्ट्र थांबणार नाही परंतु सरकारला असं म्हणावं लागेल आपल्याला आम्हाला की कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र अशी महाराष्ट्राची दयनीय अवस्था या सरकारने करून ठेवलेली आहे आणि म्हणून हा अर्थसंकल्प जनतेच्या डोळ्यात महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणार अशा प्रकारची स्थिती आपल्या समोर येताना मीडिया समोर माझी प्रतिक्रिया दिलेली आहे एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे अर्थ दोन्ही अर्थाने एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाही आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असत की गेल्या दहा हजार वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि ही जाहिरात ज्या जाहिरातीन पायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली आणि खाली एक वाक्य आहे हे वाक्य आता बदलायला पाहिजे त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं केलंय काम भारी आता या जर का जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्ज बाजारी अशी आताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते कारण आमचं मते हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला हा बोगस मतदान ईव्हीएमचा घोटाळा त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 सारांचे एकत्र तो परिपाक आहे पण या सरकारला जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे एकवीसशे रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाहीये शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने माझा मला आठवते मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाहीये हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाहीये या अर्थसंकल्पात मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा किंवा ते वाढलेलं आहे एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाहीये तर या वेळेला जरा भास्करराव आंबारस आपण वेगळी काहीतरी काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांचा तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा याच्यातला काही भाग नाही कारण जी पूर्वी कामं चालू होती त्याच कामात आम्ही पुढे काय करणार आहोत आणि याच्यात एक गोष्ट मला विशेषतः सांगावीची वाटते की जो उल्लेख केला गेला की नवी मुंबईचा नवीन विमानतळ आणि जुना विमानतळ यांना जोडणारी मेट्रो खरं ही मेट्रो अदानीने केली पाहिजे कारण हे काम विमानतळ दोन्ही सगळे विमानतळे अदानीने दिलेले आहेत त्याच्यामुळे हे काम अदानीने केलं पाहिजे नाहीतर मग असं होईल की विमानतळ आधारेला दिल्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्ही थावपट्टी सुद्धा करून देतो ही गोष्ट म्हणजे शुद्ध धुळफेक आणि लुटबाजी आहे तर जी काम मी परत सांगतोय की ही काम जी कॉन्ट्रॅक्टरच्या हिताची आहेत आणि कालच म्हंटल कारण देवेंद्र फडणवीस कारण नसताना त्यांनी माझा उल्लेख केला होता की कामांना स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे नाही तर ही जी काम जी मी होऊ दिली नसती कारण केवळ मालकाच्या मित्राचे खिसे भरण्यासाठीची कामं माझ्या राज्याचं नुकसान करून मी होऊ दिली नव्हती आणि ती हू दिली नसती त्यातलंच ही त्यातलीच ही काम आहेत आणि एकूणच शेतकऱ्यांना हमी भावाचा कुठे उल्लेख नाहीये लाडक्या बहिणींचा तीस एकतीस हजार कोटीचा छत्तीस हजार कोटी केले पण एकवीसशे रुपये कधी देणार म्हणजेच काय की उद्या सूर्य उगवणार आहे आणि मग सर्वांना प्रकाश मिळणार आहे याच्या तुमचं कर्तृत्व काय बरीच कामं ही सांगितली गेली पण शिवभोजन बद्दल काय हे सांगितले गेलेलं नाहीये अशा अनेक गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये नाहीयेत आणि अनेक गोष्टी ज्या अपेक्षित होत्या त्या देखील दिसत नाही मी रद्द केला असता तो प्रकल्प हे ठामपणाने सांगतो कारण नेमकं हेच आहे की नाणार प्रकल्प काय वाढवण प्रकल्प काय शक्तीपीठ त्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय तो विरोध डावलून तुम्ही वरवंटा फिरवण्यासारखा विकास हा करू शकत नाही मी नाणार प्रकल्प जसं नाणारला आम्ही तो रद्द केला करून घेतला याच कारण चांगले उद्योग गुजरातला म्हणजे गुजरातला रांगोळी आणि आम्हाला राख असा त्याचा अर्थ आहे की काय राख रांगोळी याचा अर्थ म्हणजे रांगोळी तुम्हाला आणि राख आम्हाला ही आम्ही राख पण तुम्ही घेऊन जा त्याच्यामुळे नाणार तर आम्ही होऊ दिला नाहीच असे कोणतेही राज्याच्या विकासाच्याच नव्हे तर पर्यावरणाचा नाश करणारे प्रकल्प जसं आरेची कारशेड मी रद्दच करणार होतो आणि कांजूर मार्गला जिथे आम्ही करणार होतो बरोबर त्यांनी हे सरकार आल्यानंतर आरेची घाई करून कामं करून घेतली आणि ज्या कांजूर मार्गला आम्ही मेट्रोचं स्टेशन किंवा टर्मिनल आणणार होतो ती जागा अदानीच्या घशामध्ये टाकली हेच तर मी म्हणतोय सुरतेला म्हणजे पहिलं स्मारक सुरतेला बांधायला पाहिजे कारण जे गद्दारीकडे पहिलं त्यांचा स्टॉप तिकडे होता तर तिकडे सुद्धा स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी सुरत लुटली होती हे दाखवणार पाहिजे आणि संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या गोष्टी करू नये त्यांनी इकडे तिकडे ते स्मारक जरूर करावी त्याच्याबद्दल काही मी विरोध करत नाहीये पण अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल एक चकार शब्द यांनी काढले नाही मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबिंग लॉबिंग झालं नाही नाही ते सोडा आता शहरात जे बोलले तसं सोयाबीन आहे कापूस आहे हे हमी भाव तूर बीर सगळ्यात हे शेतकऱ्याला तर काहीच दिलेलं नाही कर्जमाफी तर केलेलीच नाही आम्ही केली होती उत्पन्नापेक्षा जास्त खर्च या अर्थसंकल्पात दाखवण्यात आलेला आहे अर्थसंकल्पात कशी नेमकी भरून काढणार आहे त्यांनी त्याला सांगायला पाहिजे आणि म्हणून मी ती जी जाहिरात दाखवली ना की त्या जाहिराती जाहिरातीमधल्या ज्या काही सगळ्या थापा आहेत मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्ज बाजारी हे त्यांचं घोषवाक्य आहे हे कर्ज फेडणार कोण तुद कर्ज फेडणार कोणच जसे पिछले साल महिने कहा था की बहुत सारे जरूरत जा हो जरूर करे विकास हम सबको चाहिए लेकिन विकास भी उसका कुछ एक नियोजन होना चाहिए आज मुंबई में कि चौसठ हजार कोटी क्या छोटी अमाउंट कहाँ करेंगे रास्ते कहाँ करेंगे मुंबई में देखिए पूरे मुंबई में रास्ते है या नहीं है पता नहीं चल रहा है थे, तो हाँ और वो भी जो पुराने काम चल रही है वो भी उन्होंने गिना, गिना है उसमें तो ये सारी जो कॉन्ट्रैक्ट है मेट्रो के काम आज जरूरत है क्या महाराष्ट्र के ऊपर कर्जा तो दिन ब दिन बढ़ते जा रहा है और मुंबई की स्थिति भी हालत खराब होती जा रही है मुंबई की हालत खराब हो रही है हर समय मेट्रो के लिए मुंबई कारपोरेशन से तीन हजार करोड़ दो हजार करोड़ वो लेते जा रहे हैं लेकिन साथ ही साथ मुंबई कारपोरेशन जो सरकार की ओर से सोलह हजार करोड़ रुपए आना बाकी है उसके बारे में कुछ कहा नहीं उन्होंने सरकार सारे मराठी म्हणतो ना कि त्यांचा तो जुमलानामा तो आम्ही मला वाटतो उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामाच्या मुख्यमंत्री महोदयाना तो भेट द्या कि तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या